नमस्कार. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की प्रत्येक घरगुती बाईला चाहूल लागते ती मसाल्याची. तर आपण आज इथे जो आपण भाजीसाठी मसाला तयार करतो तो आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेला आहेत अर्धा किलो लाल मिरची, कडक वाळलेली आहे छान, देठं काढून घ्यायचे आहेत ह्या मिरचीचे. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहेत पावशेर धने, छान व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. नंतर हा खडा मसाला, तर यात आपण घेतलेले आहेत दोन तोळा मिरे, दोन तोळा लवंग, दोन तोळा दालचिनी, तेजपत्ता, शहाजिरे आणि चार हळकुंड व हा जो खडा मसालाचं एक पॅकेट मिळतं दहा रुपयाचं आपल्या किराणा दुकानामध्ये ते, खडा हिंग व तेजपत्ता. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. प्रथम आपल्याला इथे जो हळकुंड आहे त्याचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत व जास्त तेल टाकून ते एकदम तळून घ्यायचे आहेत आपल्याला हळकुंड. मंद आचेवर आपण बघू शकतो गॅसची आच एकदम मंद आहे. मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. ते हळद छान तळून झालेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये धने भाजून घेत आहोत. अगदी लालसर होईपर्यंत छान आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. शकतो धने मस्त आपले भाजत आलेले आहेत. मग मस्त असा खमंग खरपूस वास धन्याचा सुटलेला आहे. ते छान भाजून तयार झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये मिरची भाजायला घेऊया. तर आपण इथे कढईमध्ये मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल टाकायचं आहे मिरच्या भाजताना, नक्की आठवणीने भाजून घ्यायचे आहे. आपण पाहू शकतो आपल्या मिरच्या छान भाजून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये जो खडा मसाला होता पूर्ण तो मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. सगळं एकत्र करून आपल्याला व्यवस्थित थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला मिक्सरला बारीक करायला घेत आहोत. आपण घरीच हा सगळा मसाला तयार करणार आहोत. तर आपण जो नंतर खडा मसाला सगळ्यात शेवटी भाजला होता तो आपला आता थंड झालेला आहे. तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, छान दळून घेणार आहोत. झाल्यानंतर आपण ह्या ज्या मिरच्या भाजलेल्या आहेत त्यामध्ये हा मसाला मिक्स करून मिक्सरला काढून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं दोन्ही मसाले छान एकजीव होतील व मिरचीला पण छान चव येईल. पाहू शकता आपली मिरची इथे छान दळून तयार झालेली आहे. दळून झाल्यानंतर हे आपण पिठाच्या चाळणीने हे चाळून घ्यायचे आहे व्यवस्थित. चाळल्यामुळे त्यात जो जाडसर असा मसाला असतो तो वर निघून येतो. व एक इथे छानशी मी अशी टीप देणार आहे की प्रत्येक वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्यामुळे मसाल्याला जाळी धरत नाही व मसाल्याला चव पण छान येते. तर आपण पाहू शकतो आपला मसाला इथे मस्त असा लालसर कलर येऊन तयार झालेला आहे. मस्त असा सुवास सुटलेला आहे मसाल्याचा.
कलर
मस्त असा लालसर कलर आलेला आहे.
चॉकलेटी.
मस्त असा चॉकलेटी इथे कलर आलेला आहे मसाल्याला. छान मिक्स करून थंड झाल्यावर आपल्याला हवाबंद डब्यामध्ये आपल्या हा मसाला भरून ठेवणार आहोत. वर्षभर आपल्याला हा मसाला आता अगदी आरामात पुरेल.